बुलढाणा, तालुका मेहकर. मित्रांनो, 2 दिवसापासून जवळपास माझा नंबर बंद आहे, 8806361656. आणि जशी गंगापूरची मंडळी आहे, श्रीरामपूरची मंडळी आहे किंवा नाशिकची मंडळी आहे, चाळीसगाव, जळगावची मंडळी आहे, ही वाट पाहतात. तर एक दुर्घटना आमच्याकडे झाल्यामुळे मी आपल्यापर्यंत येऊ शकलो नाही आणि हा अतिशय महत्त्वाचा लाईव्ह राहणार आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना बोल थोडंसं आणि सांगावं की पानाडी काय असतो. मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना सांगायचं आहे की अंबडमध्ये आपल्याला सपशेल अपयश आले. अंबडमधले 2 बोर पॉईंट आपले फेल झालेत आणि तसेच 5 बोर पॉईंट सक्सेस झालेत या 2 दिवसामधले. परंतु मला वाटतं मोठ्या प्रमाणावर अपयश आपल्याला अंबडमध्ये आलेलं आहे. 2 बोर पॉईंट मित्रांनो एकाच दिवशी किंवा 24 तासानंतर त्या ठिकाणी आपले फेल झालेत. शेतकरी कष्टाचे पैसे आपल्या आपल्या शब्दावरती टाकतो, त्यामुळं खूप वाईट वाटतं. आणि एक निर्णय आपण घेतलेला आहे की आपण यानंतर थोडक्यात पाणी आपल्याला शोधायचं नाही. नाही साहेब, मला अपयश आलं आहे आणि एवढ्या काही घटना घडतायत. भाऊ वारला 1.5 महिन्या अगोदर, आता गॅरेजवरचा 5 वर्षापासून आमच्यासोबत फॅमिली मेंबरसारखा असणारा मुलगा, लग्नाला आलेला मुलगा, तो सुद्धा रोड ॲक्सिडेंटमध्ये वारला आहे. तर गॅरेजवरती सुद्धा पाहणारं कोणीच नाही. मित्रांनो, आपण भेटूयात, थोडा अर्जंट कॉल येतो. मित्रांनो, घरगुती येत होता थोडा आणि अपेक्षा राहिलेली नाही पाणी शोधण्याची, कारण कसं आहे, या 2 शेतकऱ्याचा एवढा विश्वास आपल्यावरती होता तरीसुद्धा आपण फेल ठरलो. एका बोर पॉईंटला फक्त अंगठ्यासारखं पाणी आलं आहे आणि दुसरा 200 फूट फेल झाला आहे.
आणि आपण किमान 15-20 दिवस तरी फोन करू नका. जर जवळपासचा 20-25 किलोमीटरमधला असेल, आपल्यावर विश्वास असेल आणि फेल जाईल म्हणून तुम्हाला पॉईंट घ्यायचा असेल तर आपण मला कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, काही पाणीशोधक आपले शेतकरी बांधव असतील त्यांना एकच सांगायचे, तुमच्या परिसरातला अभ्यास करणं किंवा तुम्ही त्या ठिकाणी बोर पॉईंटवर हजर राहणं, त्यामुळे तुम्हाला कळतं की आपली लाईन कटली किंवा नाही कटली, कुठं आपण फेल झालो. तुमच्या परिसराचा जो काही अभ्यास आहे तो तुम्हाला येणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला कोणत्या फुटावरच्या लाईन त्या ठिकाणी सक्सेस आहेत त्याच फुटावरच्या लाईन पकडणं. तर आपण आता गॅरेजचा मित्रांनो लोड आहे. गॅरेजवर जसं तो मुलगा एकदम ट्रेंड करून सोडलेला होता आपण आणि त्याची आता डेट झाली. आता भाऊ आणि 2-3 मुलं शिकाऊ आहेत गॅरेजवरती, 3 मुलं. तर आपल्याला थोडंसं गॅरेजवरसुद्धा राहावं लागणार आहे. आणि अशा काही गोष्टी घडत आहेत की ज्यामुळे साहेब येऊ आपण येवल्याला थोडासा वेळ लागणार आहे, कारण घरची कंडिशन अशी आहे. आता चालता बोलता मुलगा गेला आहे, आपण एवढं फिरतो, आईबाबा येऊ देत नाहीत घराबाहेर. तर आपण जी काही माहिती आपल्याकडे आहे ती परिपूर्ण पुढच्या लाईव्हमध्ये किंवा एक व्हिडिओ बनवून आपल्या शेतकरी बांधवांना देण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, कितीही आपण प्रयत्न केलेत मी आत्तापर्यंत तरीसुद्धा माझं यश जे आहे ते 95% वर जात नाही. 5% फेल्युअर रेट हा मला कायम बघायला मिळतो आहे, कारण एवढी मेहनत आणि एवढा अभ्यास करूनसुद्धा त्या ठिकाणी 5% अपयश आपल्याला येतं आहे. आणि एवढ्या लोकांच्या आशीर्वाद असताना एखादा बोर पॉईंट जर फेल झाला मित्रांनो, 2 दिवस झोप येत नाही. सर, विश्वास आहे, परंतु याच विश्वासाचा विश्वासघात व्हायला वेळ लागत नाही. आणि आपण शेवटी देव नाही, आपण माणसं आहोत. त्यामुळे अंबडवाल्या 2 शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की मी तुमच्यापर्यंत येईल 15 दिवसानंतर आणि नक्कीच आपल्या पॉईंटला काय झालं आहे, आपल्या लाईन आपण खोलीमध्ये त्या ठिकाणी चुकलो का, आपला बोर पॉईंट क्रॉस गेला का, का आपल्या सगळ्या लाईन फेल निघाल्यात, हे सुद्धा पाहावं लागणार आहे. एक 200 फुटाचा बोर पॉईंट आहे आणि एक त्या शेतकऱ्याने जवळपास 400 फूट, आपण 350 फुटच सांगितलेला होता, 400 फूट नेला आहे. आणि जे काही 5 बोर पॉईंट हिट झालेले आहेत आपले 2 दिवसातले, त्याचेसुद्धा व्हिडिओ दाखवण्यात येतील. फेलचे जर आपल्याकडे व्हिडिओ काढलेले असतील ते सुद्धा टाका, ते सुद्धा त्यामध्ये आपण टाकून दाखवण्याचा प्रयत्न करू. एवढंच आहे मित्रांनो. आता 2 व्हिडिओ असे सुद्धा आहेत की त्या शेतकऱ्याने स्वतः पाणी शोधलं, चांगलं पाणी लागलं. आपल्या सर्वांना पटवून एवढंच द्यायचं आहे की नारळाच्या बेसवर तुम्ही स्वतः प्रयोग करून चांगल्या पद्धतीने पाणी मिळवू शकता. शेवटी रिक्स आहे आणि बोरवेल घेणं म्हणजे हा जुगार खेळणं आहे.
फक्त त्या जुगाराचा अभ्यास तुम्हाला किती आहे हे हाही महत्त्वाचा विषय आहे. झाडीसाठी आता पाहूयात 8-10 दिवस तरी आपण आता माझा जो मित्र आहे किंवा माझ्या गॅरेजवरचा मुलगा आहे, लग्नाला आलेला मुलगा होता, आता कालच त्याचं माती वगैरे झाली आहे, सावडणाचा कार्यक्रम आहे. आता दोन्हीकडनं फसलो आहे आपल्याला, एकतर गॅरेजवरचा तो मुलगा वारला आहे, घरी भाऊ वारलेला आहे 1.5 महिन्यापासून. जय गणेश साहेब. मित्रांनो एवढंच सांगायचं आहे फक्त, अजूनही एकाही शेतकऱ्यांनी आपल्याला वाईट शब्दाने बोललं नाही, कुठलाही शेतकरी, परंतु नक्कीच त्या शेतकऱ्यांपर्यंत आपण जाऊ आणि नवीन पॉईंट घ्यायचे किंवा नाही ते बघूयात. आणि या लाईव्हमधून आपल्या सगळ्यांना विनंती करतो, चाकण एवढं मी आपल्याला या लाईव्हमध्ये सांगतो की कोणाचाही सक्सेस रेट म्हणजे बोर पॉईंटमध्ये फेल्युअर रेट हा काही ना काही प्रमाणात राहणार आहे. आणि काही माझे मित्र पाणी कंटिन्यू शोधतायत. नमस्कार दादा. तर आपण खोलीचासुद्धा परफेक्ट अभ्यास केला, परंतु काही ठिकाणी आपण खोलीमध्ये सुद्धा अजूनही आपल्याला त्या ठिकाणी 2-3% यश आलेलं नाही की एखाद्या ठिकाणी आपण परफेक्ट खोली ओळखूनसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला त्या खोलीवरती त्या लाईन किंवा ते पाणी मिळत नाही. आणि सरासरी मी शेतकऱ्याला 200-250 फुटाच्या खालचं पाणी न देण्याचा निर्णय बऱ्याच दिवसापासून घेतला. त्यामुळे कोणालाही 500-600 फूट घेण्याची बोरवेलसाठी जा असं सांगत नाही. जर लाईन असतील शेतकऱ्याच्या मनावर आहे, परंतु 150-200 फुटामध्ये जर एखादी लाईन आपली लागली बऱ्यापैकी तर त्या शेतकऱ्याला थोडासा धीर राहतो. तर आपण आपल्याला मी सगळ्यांना विनंती करतो की आपण 8 दिवस फोन लावू नका, विनंती करून मी माझं सिम कार्ड चालू करतो. ज्यांचे काही पॉईंट दिलेले असतील त्यांनी अवश्य फोन करा. तुम्हाला जर पॉईंट घ्यायचा असेल 100% शेवटपर्यंत मदत करेन, एवढं आश्वासन देतो. परंतु रात्रीपासून मित्रांनो झोप आली नाही. जे 2 पॉईंट आपल्या अंबडमधले फेल गेलेत. फोन बंद आहे दादा, कारण माझा गॅरेजवरचा मुलगा वारल्यामुळे काय उत्तर द्यायचं कुणाला हेच कळत नव्हतं. कारण रोज 400-500 फोन येतात.
साहेब, मी 100% प्रयत्न केले, 100% अभ्यास केला आहे, तरीसुद्धा त्या अभ्यासामध्ये मला काही ठिकाणी अपयश येतं आहे. यावरती दुःख वाटतंय की आपण दिलेल्या पॉईंटला 1-1.5 इंच तरी पाणी लागलं पाहिजे, अर्धा इंच पाणी लागून काय उपयोग नाही हो. आणि काही पाणीशोधक जे शेतकरी आहेत किंवा पाणीशोधक मंडळी आहे, आता जसं मला अंबडमध्ये अपयश आलं आहे, तिथं काहीतरी आपलं चुकलं आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणच्या चालू लाईन कशा आहेत, काय त्याच्यावर रिॲक्शन आहेत, या सगळ्या जर पाहिल्यात तर त्या ठिकाणी आपल्याला आपला सक्सेस रेट वाढवता येतो. परंतु एवढा फेल्युअर रेट मला अजून कुठे आला नाही की माझे एका पाठोपाठ 1-2 बोरवेल फेल झाले, ते सुद्धा एकाच भागात. नक्की येऊ. आणि यानंतर मला वाटतं काही विशेष लाईव्ह घेण्याची गरज आपल्याला नाही, पॉईंट होणार नाही. पुन्हा एक विनंती करतो की ज्या शेतकऱ्याकडे आर्थिक अडचण असेल त्या शेतकऱ्यांनी बोर पॉईंटच्या नादाला लागू नका. आणि ज्या शेतकऱ्यांना जनावरांसाठी किंवा अतिशय आवश्यकता आहे, बाग वाळते, त्या शेतकऱ्यांनी प्रयत्न करा, असं मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं. मित्रांनो, अपेक्षा खूप होत्या, प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये थांबावं, ज्या शेतकऱ्याला यश आलं नाही त्या ठिकाणी थांबून त्याला पाणी लावून द्यावं, अपयश आलं आपल्या पदरात घ्यावं. परंतु अशा काही घटना घडल्या आहेत या 1.5 महिन्याच्या काळात की आता काहीच सुचत नाही सध्या काय करावं. पहिलं डोक्यामध्ये वेगळे विचार आहेत आणि कुठं आपला एखादा बोरवेल फेल गेला की त्यांना आणखी आपल्याला विचार जास्त वाढतात मनामधले. आणि कुठल्याही शेतकऱ्याने आपल्याला अपशब्दानं आत्तापर्यंत बोलला नाही कुठलाही शेतकरी, तेवढे त्यांचे आपल्यावर उपकार आहेत. जे काही 6-7 बोरवेल फेल असतील आपले, म्हणजे हे 2 बोरवेल टाकून आता 7पर्यंत आकडा गेला आहे आपला. जेवढे काही 500 पॉईंट झालेत आपले, 500 550 मी काही नोट करत नाही मित्रांनो, परंतु 500 550 पॉईंट आपले ड्रिलिंग झालेत. बरेच व्हिडिओ पेंडिंग आहेत आपल्यापर्यंत येण्यासाठी, परंतु या 2 दिवसातले जे काही पॉईंट झालेले आहेत, 5 पॉईंट हिट झालेले, त्याचे व्हिडिओ एकाच व्हिडिओमध्ये देऊ. आणि फेल झालेले जे काही 2 पॉईंट आहेत त्यांचे व्हिडिओ तुमच्याकडे असतील अंबडवाल्या मंडळींना तर त्यांनी टाका, ते त्यामध्ये देण्याचा प्रयत्न करू, म्हणजे टाकू गॅरंटेड. कारण सगळं काही सत्यता आपण ठेवली पाहिजे प्रत्येकासमोर.
साहेब नक्की देऊ, परंतु सध्याची कंडिशन तशी नाही आहे. मला आता गॅरेजवर थांबावं लागणार आहे, कारण आता जो मुलगा मी ट्रेंड केला होता कामामध्ये 5 वर्ष आपल्या गॅरेजवरती काढलीत, तोच आता वारला आहे. 1.5 महिन्यापासून गॅरेज पूर्ण त्याच्या ताब्यामध्ये होतं, कारण भाऊ वारल्यामुळं माझा लहाना भाऊही गॅरेजवर नसायचा, मीही नसायचो. आणि बरीच लोकं नावबुडं ठेवतात, तो भाऊ वारला आहे, पाणी शोधायला जातो आहे, परंतु आपल्या मनामधले विचार आपल्याला माहीत आहे. काही गावामधली मंडळी म्हणतायत, बाबा एवढं झालं आहे, तुला काय कमी आहे, गॅरेज आहे, शेती आहे, कशाला फिरतो, रात्री बेरात्री ॲक्सिडेंट होत आहेत. फेल गेलं, त्याच्यानंतर 3 बोर 1 विहीर सक्सेस झाले तुमच्या मार्गदर्शनामुळे, धन्यवाद. साहेब असे बरेच शेतकरी आहेत, परंतु वाईट या गोष्टीचं वाटतं की जो काही 4-5% आपला फेल्युअर रेट आहे त्यामध्ये आपल्याला यश का येत नाही, आणि यश अपयश येणं हे आपल्याला माहीत आहे, निसर्ग आहे, परंतु त्या शेतकऱ्याच्या मनाला काय वाटत असेल बोरवेल फेल गेल्याच्या नंतर. जो काही शेतकरी त्याच्या लेकराला कधी कपडे घेत नाही, आपल्या विश्वासावरती त्या ठिकाणी 30,000 40,000 रुपये त्या पॉईंटला लावतो. कारण मी पण एक मित्रांनो शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि मला त्या गोष्टीची जाणीव आहे. प्रत्येकाला अपेक्षा आहे पंजाब बचाटे आपल्याला पाणी लावून देईल, आणि त्या ठिकाणी जर आपण अपयशी ठरलो तर नक्कीच मोठ्या प्रमाणावर वाईट वाटतं, रात्रभर झोप आली नाही मित्रांनो. त्यामुळे असं वाटतंय की हे थांबवावं, कुठंतरी सोडून द्यावं याला. तर थोडे दिवस थांबा, मी आता सिम कार्ड चालू करतो मित्रांनो माझं, परंतु कधी येणार कधी येणार यासाठी आपण फोन करू नका. दुसरी काय अडचण असेल आपली, आपण पाणी शोधत असाल त्याविषयी मी मदत करेल. त्यानंतर तुमचे काही पॉईंट मी दिलेले असतील त्यासाठी मदत करेल की किती फूट झाला आहे, किती फूट घ्यायचा आहे, आपल्या लाईन किती फुटापर्यंत मिळतील. तर खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल. आणि मिनिमम 10 दिवस तरी मी माझा 20-25 किलोमीटरचा मेहकरजवळचा एरिया सोडून कुठे येऊ शकत नाही, त्याबद्दल मला माफ करा. आणि नाशिकवाल्या मंडळींची पुन्हा एकदा माफी मागतो की मी जो काही शब्द तुम्हाला दिला होता की मी 14 तारखेला निघणार आहे, 14 तारखेलाच माझ्या गॅरेजवरच्या मुलाची डेट झाली, तो रोड ॲक्सिडेंटमध्ये वारला, त्यामुळे हा रूट मला कॅन्सल करावा लागला. बऱ्याच मोठ्या अडचणी वेळोवेळी येत आहेत, त्यामुळे आपल्या सर्वांना मित्रांनो, भाऊ वारून फक्त एक 1.25 महिना झाला असेल आणि ही अशी घटना झाली, तरीसुद्धा मी येण्याचा प्रयत्न केला होता आणि येणार होता आपल्या सगळ्यांपर्यंत.
तर आता काही दिवस म्हणजे 8-10 दिवस तरी काही जमणार नाही मित्रांनो. आणि घरची मंडळी साफ नकार देते बाहेर जाण्यासाठी, परंतु मी येईल 100%. ज्यांचा विश्वास आहे आणि आपल्या विश्वासावर ज्याला जुगार खेळायचा आहे ते आपल्याला ज्या वेळेला यायचं आहे त्यावेळेला फोन करू शकता. आणि 100% मी तुम्हाला पाणी मिळवून देणार आहे या विश्वासाने तुम्ही मला फोन लावू नका आणि माझी वाटसुद्धा पाहू नका, एवढी विनंती करतो. आणि जे काही आपण चॅलेंज टाकलेले आहेत त्यासाठी कधीच आपण समर्थ आहोत. कुठल्याही चॅलेंजला त्यांचे 5 पॉईंट होतील, आपले होतील, कोणाला किती यश येतं आहे हे जगापुढे दाखवल्या जाईल. परंतु 100% यश मी मिळवू शकत नाही हे मी आज या लाईव्हमध्ये तुम्हाला सांगतो. जे काही 95% 96% आहे, आता माझ्या भागात तेच यश मी 99%पर्यंत ठेवील. नाशिकचा मला अभ्यास आहे, नाशिकच्या भागामध्ये सक्सेस रेट माझा जास्त राहील, परंतु अंबडमध्ये काय गफलत झाली ते सुद्धा शोधणं महत्त्वाचं आहे की तिथल्या लाईन आपण शोधण्यामध्ये काही चुकलो का. ज्या काही तिथल्या पाण्याच्या लाईन आहेत त्यावरती आपल्याला थोडासा तास 2 तास अभ्यास करून त्या ठिकाणी जे काही 2 बोर पॉईंट त्या शेतकऱ्याचे फेल झालेत तिथं जाऊन बघावं लागा, आपण खोलीमध्ये कुठं चुकलो का. ह्या सगळ्या गोष्टी अभ्यासात घेऊन आपण नक्कीच त्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा पॉईंट देण्याचा प्रयत्न करू किंवा खोलीमध्ये आपला अंदाज चुकला असेल त्या ठिकाणी तेच बोरवेल रिबोर होतील. परंतु जो काही 400 फूट बोरवेल झाला आहे तो परत रिबोर होणार नाही, कारण 400 फुटाच्या खाली जाणं मला तरी योग्य वाटत नाही. मला वाटतं एक 200-250 फुटातलं पाणी शेतकऱ्याला मिळालं पाहिजे, एवढी माझी अपेक्षा असती. आणि त्यामुळे सरासरी 200-250 फुटातल्याच लाईन आपण शोधण्याचा प्रयत्न करतो. एखाद्या भागामध्ये जर वरच्या लाईन नसतील तर त्याला विलाज नाही, त्याला आपल्याला 500, 600 किंवा 400 फुटापर्यंतसुद्धा न्यावं लागेल. धन्यवाद साहेब. आणि मी या ठिकाणी थांबतो, घरून बरेच फोन कॉल येत आहेत. आणि कृपया करून पुन्हा एकदा विनंती, बोर पॉईंट शोधण्यासाठी एक 8 दिवस तरी फोन करू नका, कारण पुन्हा एकदा सांगतो, माझ्या भावासारखा माझा गॅरेजवरचा मुलगा वारला आहे, लग्नाला आलेला, आता एक 24 वर्षाचा असेल, तुम्ही स्टेटसला बघू शकता. रोड ॲक्सिडेंटमध्ये त्याची डेट झाली 14 तारखेला. मी त्यावेळेला अंबडवरनं घरी येत होतो बाईकवरती. तर धन्यवाद सगळ्यांचे. आणि आमचं काही चुकलं असेल कृपया माफ करा.